नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
अतिशय लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची भेट घेण्याचे अभियान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केले असून पक्षाच्या खासदार आणि आमदारांनाही आपापल्या मतदारसंघात ते राबविण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे विश्वनाथ भोईर यांनीही आपल्या मतदारसंघामध्ये आजपासून या अभियानाला जोरदार प्रारंभ केला आहे. येत्या काही दिवसात आमदार भोईर हे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील तब्बल तीन हजार लाडक्या बहिणींशी संवाद साधणार आहे. महायुतीची सरकारची सर्वाधिक यशस्वी आणि महिलांमध्ये अतिशय पसंतीची ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची मुदत सध्या सप्टेंबर अखेरपर्यंत वाढविण्यात आली आहे. राज्यभरात आत्ताच्या घडीला अडीच कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून सप्टेंबरनंतर हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अशा या योजनेतील सर्व लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचविण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मेगा प्लॅन तयार केला आहे. त्यानुसार मुख्यमंत्र्यांसह प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी या लाडक्या बहिणींची भेट घेण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आजपासून मतदारसंघातील लाभार्थी महिलांची भेट घेण्याचा उपक्रम सुरू केला आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांनी आपल्या मतदारसंघातील तीन हजार लाभार्थ्यांना भेटणार आहेत. आज त्यांनी कल्याण पश्चिमेतील आधारवाडी परिसरातील असलेल्या सतत कॉम्प्लेक्समध्ये जाऊन लाभार्थींची भेट घेतली. लाभार्थी महिलेच्या प्रतिक्रिया, मुख्यमंत्री कौतुकास पात्र आहे. राज्यातील बहिणींविषयी त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे. या योजनेतून मिळालेल्या पैशांचा वापर घर खर्चासाठी केला जाऊ शकतो, असे लाडक्या बहिणींना सांगितले. आमदार आमच्या भेटीसाठी आले. त्यांनी खूप चांगली योजना सुरू केली आहे. ही योजना अशीच पुढे चालू राहावी. मुख्यमंत्र्यांच्या योजनेचा आम्हाला मोठा आधार आहे. मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार असून यामुळे महिला आपल्या पायावर उभे राहू शकतात. महिन्याला दीड हजार रुपये देणे हा फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आम्हाला मोठा आधार झाला आहे, असे एक लाभार्थी महिलेने सांगितले.
अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की अ, प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः अ, लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत अ, जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अ, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे अडीचच्या अ, कोटीच्या वर आहेत आणि अजून सप्टेंबर तीस अ, सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी अ, साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार असतील, खासदार असतील, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायचे, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो.
काय अनुभव आहे म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही अनेक लाभार्थ्यांना भेटलात, काय म्हणणार तुम्ही?
नाही, लाभार्थ्यांना जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, त्यांच्या हातामध्ये महिन्याला दीडशे रुपये पडतात. चालू खर्च जो असतो पाच रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे माझ्याशी एवढं हे एकदम एक्साईट झाल्या होत्या आणि त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.